सुरेशजी दिवटे सर यांच्या वाढदिवसानिमित्त ज्ञानसागर विद्यालय येथे मोफत नेत्ररोग निदान शिबिर व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होते. विश्वशांती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सुरेशजी दिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त जाफराबादमधील ज्ञानसागर महाविद्यालयामध्ये नेत्ररोग निदान शिबिर व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सौ निर्मलाताई रावसाहेब दानवे, गोविंदराव पंडित, विजय नाना परिहार, संतोष लोखंडे, साहेबराव कानडजे, सुधीर पाटील, मधुकर गाडे, साहेबराव मोरे, अनिल बोर्डे यांच्यासह विद्यार्थी, पालक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी सुरेश दिवटे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. दरम्यान गणपती नेत्रसेवा ऑप्टिकल्स व कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक औरंगाबादचे नेत्रतज्ज्ञ नितीन देवरे यांनी रुग्णांची तपासणी केली आहे.
आलेला आहे आणि जवळपास आठ नऊ शाखा आपल्या या विश्वशांती शिक्षण प्रसारक मंडळाच्या मार्फत ज्ञानदानाचं कार्य करतात. मी स्वतः वीस रुपये महिना देऊन जनार्दन स्वामी आश्रम औरंगाबाद येथे शिकलेलो आहे आणि वीस रुपयात एक महिनाभर राहायचं आणि पाच पंचवीस रुपये खर्चून आपलं शिक्षण घ्यायचं. शिक्षण घेता वेळेस खूप त्रास झाला, परंतु आज हा जो विस्तार झाला आदरणीय खासदार रावसाहेब पाटील दानवे आणि आदरणीय निर्मलाताई दानवे यांच्या आशीर्वादानेच हा विस्तार झालेला आहे. आणि ही जी ताकद, हे जे बळ मिळालं, हे समाजसेवेचे एक प्रकारचं ऋण फेडण्याचं माध्यम आहे. शाळा संस्था ही जरी मिळाली असली, विस्तार जरी झाला असला तरी याच्या माध्यमातून समाजसेवा किती घडते हे हा खरा एक मापदंड आहे. आणि आम्ही विश्वशांती शिक्षण प्रसारक मंडळाच्या मार्फत समाजाची सेवा, समाजाची ऋण फेडण्याचा प्रयत्न करतो. मग तो नेत्र तपासणीद्वारे असेल, शिबिर असेल, काही विद्यार्थी आमच्या शिक्षकांनी, मी ज्यांचे माता पालक नाही आहे किंवा जे विद्यार्थी गरीब आहे आर्थिकदृष्ट्या, अशा विद्यार्थ्यांना आम्ही दत्तक सुद्धा घेतलेला आहे. वेळ.
शिक्षक प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सुरेश दिवटे सर यांच्या जन्मदिनानिमित्त व सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मोफत भव्य नेत्ररोग निदान शिबिर आयोजित केले. त्या प्रसंगी अनेक रुग्णाचे डोळे तपासण्यात आलेले आहेत व यातून समाजसेवा करण्याचे कार्य कार्यकर्त्यांतर्फे केले जात आहे. तरी या वाढदिवसानिमित्त आपले सुरेश दिवटे यांना खूप खूप शुभेच्छा.
माडीवरती उभी राहुनी आठवण आली काल, मला वाटलं होतं तुम्ही याल, राया वाटलं होतं तुम्ही याल, मला वाटलं होतं तुम्ही याल, खरंच वाटलं होतं तुम्ही याल.
अहो वाटलं होतं तुम्ही याल, मला वाटलं होतं तुम्ही याल, अहो वाटलं होतं तुम्ही याल, मला वाटलं होतं तुम्ही याल.
सत्यं शिवं सुन्दरम्, आ सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्, आ सत्यं शिवं सुन्दरम्.
जोरदार टाळ्या लेकरासाठी झाल्या पाहिजे आपल्या सगळ्या. अरे देवाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगीन त्या खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. तुमच्या टाळ्या वाजल्या पाहिजे सगळ्यांच्या. झाली बानू धनगरीन. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरात.